एखाद्याने प्रवेश करावा म्हणून त्याची आर्थिक कोंडी केली जाते आणि त्याच्यावरती काही जुनी प्रकरणं असली त्याचा दबाव आणला जातो. ही एक साधारण सिस्टीम पक्षांतराच्या मागे लागलेली आहे. रवींद्र धंगेकर खरोखर का गेले हे त्यांनी खरं म्हणजे त्यांचे जे कोणी दैवत असेल त्याला स्मरून सांगायला पाहिजे की मी खरोखर विकास कामासाठी गेलो की कसबा मतदारसंघात गणेश पेठेतील एक जागा आहे, ती प्रतिभा रवींद्र धंगेकर आणि इतर पार्टनर यांच्या नावावर आहे आणि त्या जागेवर त्यांना <coughs> हा त्यांचा व्यावसायिक प्रश्न आहे. त्या जागेची किंमत साधारण 60 कोटी रुपये असं म्हणतात. ही जागा त्यांनी एक व्यवसाय कोणालाही करायचा अधिकार आहे आणि मराठी माणसाने तर केलाच पाहिजे. ही जागा त्यांनी विकासासाठी ताब्यात घेतल्यावर लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ही जी जागा आहे ही वक्फ बोर्डाची आहे असं सांगून काही मुस्लिमांना हाताशी धरून त्यांच्या विरुद्ध भाजपचे लोक कोर्टात गेले. भाजपचे लोक कोर्टात गेले आणि त्यांचं काम अडवण्यात आलं आणि त्या कामाची स्टॉप ऑर्डर काढण्यात आली. एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा प्रतिभा धंगेकर यांच्यावरती एक अटकेची तलवार, टांगती तलवार त्याच्यामुळे निर्माण झाली त्यांच्या पत्नीच्या, आणि ती तयार करण्यात आली. संपूर्ण सगळं वातावरण तयार करण्यात आलं की धंगेकरांनी पक्ष सोडावा. आणि शेवटी एक गुंतवणूक केलेली आहे एका मराठी माणसानं. आणि आश्चर्य असं आहे की त्यांच्याबरोबरचे दोन जे इतर पार्टनर आहेत ते भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक आहेत. ते भारतीय जनता पक्षाचे अशी माझी माहिती आहे, हे दोन माजी नगरसेवक आहेत. त्याच्यामध्ये एक मनसेच्या माजी नगरसेवकाची पत्नीसुद्धा आहे या व्यवहारात पार्टनर. पण ते इतकी मोठी गुंतवणूक केल्यावर सुद्धा अशा प्रकारे त्यांना त्यांची कोंडी करण्यात आली, त्यांच्यावर खटले दाखल करण्यात आले, त्यांच्या पत्नीला अटक होईल अशी त्यांना भीती वाटली आणि त्या भीतीपोटी विकास कामं रखडली आहेत या सबबीखाली आमचे प्रिय रवींद्र धंगेकर हे शिंदे गटास प्यारे झाले.